प्राथमिक आरोग्य केंद्र जळकोट, तालुका तुळजापूर येथे कर्करोग तपासणी व निदान शिबिर संपन्न. प्राथमिक आरोग्य केंद्र जळकोट, तालुका तुळजापूर येथे कर्करोग तपासणी व निदान शिबिर दिनांक 26 मार्च 2025 रोजी संपन्न झाले. शिबिराचे उद्घाटक सरपंच श्री गजेंद्र कदम पाटील व श्री अशोक पाटील, माजी सरपंच यांनी उद्घाटन केले. श्री महेश कदम, श्री कृष्णनाथ मोरे, श्री बसवराज कवटे, श्री अनिल छत्रे व गावातील खासगी वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टर गायकवाड, डॉक्टर कदम, डॉक्टर शिंदे व गावातील पत्रकार इत्यादी उपस्थित होते. यावेळी महिला व पुरुष मिळून 121 रुग्णांची तोंडाचा कर्करोग, महिलांमधील स्तनाचा कर्करोग, गर्भाशय मुख कर्करोग यासह इतर कर्करोग संदर्भात तपासणी करण्यात आली. यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर नीतू मलबा, मुखरोग तज्ज्ञ डॉक्टर मंजुरी शिनगारे, डॉक्टर बारासकर मॅडम इत्यादी डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी करून निदान केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रफिक अन्सारी यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण कुंडले, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ईश्वरी धालगडे, डॉक्टर अक्षय पवार, डॉक्टर रिंकण बारगल, आरोग्य सहाय्यक पठाण MF, आरोग्य सहाय्यक लग्गड DG, औषध निर्माण अधिकारी सोनवणे मॅडम, LSO Taher Sarwade, सर्व समुदाय आरोग्य अधिकारी doctor Pramod Verma, doctor Nazia Shaikh, doctor Supriya Mokashe, staff nurse Shrimati Lokhande, सर्व आरोग्य सेविका श्रीमती मगर, श्रीमती माशाळकर, श्रीमती काळे, श्रीमती जाधव, सर्व आरोग्य सेवक श्री हासुरे, श्री जाधव, श्री जगताप, श्री मोगरकर, गटप्रवर्तक श्रीमती कदम, श्रीमती करदुरे, DEO Shri Pawar, सर्व आशा, वाहन चालक नारायण कदम, परिचर श्री कदम, 108 वाहन चालक श्री काळे, परिचर SN Bhalerao इत्यादींनी परिश्रम घेऊन शिबिर यशस्वी केले. Dharashiv news reporter Vijay Pise, Jalkot.